मार्च महिन्यात घाऊक महागाई दर 2.5 टक्क्यांपर्यंत खाली आला आहे. ही गेल्या 4 महिन्यातील सर्वात कमी पातळी आहे. फेब्रुवारीच्या सुरुवातीला महागाई दर 2.38% होता. दैनंदिन जीवनावश्यक वस्तूंच्या किमती घसरल्याने महागाई कमी झाली आहे. घाऊक महागाईत उत्पादित उत्पादनांचा वाटा 63.75% आहे, तर अन्नासारख्या प्राथमिक वस्तूंचा वाटा 22.62% आहे आणि इंधन आणि विजेचा वाटा 13.15% आहे. म्हणजेच उत्पादित उत्पादनांच्या महागाईतील वाढ आणि घसरण याचा महागाई दरावर सर्वात जास्त परिणाम होतो. दैनंदिन वापराच्या वस्तूंमधील महागाई 2.81 टक्क्यांवरून 0.76 टक्क्यांपर्यंत कमी झाली. अन्नधान्यांमधील महागाई 5.94 टक्क्यांवरून 4.66 टक्क्यांपर्यंत कमी झाली. इंधन आणि विजेचा घाऊक महागाई दर 0.71 टक्क्यांवरून 0.20 टक्क्यांपर्यंत वाढला. उत्पादन उत्पादनांचा घाऊक महागाई दर 2.86 टक्क्यांवरून 3.7 टक्क्यांपर्यंत वाढला. घाऊक महागाईत दीर्घकाळ वाढ झाल्याने बहुतेक उत्पादक क्षेत्रांवर प्रतिकूल परिणाम होतो. जर घाऊक किमती दीर्घकाळ जास्त राहिल्या तर उत्पादक त्याचा भार ग्राहकांवर टाकतात. सरकार फक्त करांच्या माध्यमातूनच WPI नियंत्रित करू शकते. कच्च्या तेलाच्या किमतीत मोठी वाढ झाली होती. त्याप्रमाणे सरकारने इंधनावरील उत्पादन शुल्क कमी केले होते. तथापि सरकार केवळ एका मर्यादेतच कर कपात करू शकते. धातू, रसायन, प्लास्टिक आणि रबर यासारख्या कारखान्याशी संबंधित वस्तूंना WPIमध्ये जास्त महत्त्व असते.